नमस्कार, आज आपण जुन्या बांगड्यांपासून खूप छान अशी बांगडी आज तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सुंदर अशी आज मी बेंटेक्सची बांगडी वापरून खूप छान अशी बांगडी तयार केलेली आहे. आपल्याकडे घरामध्ये ज्या जुन्या बांगड्या असतात त्यांचाच वापर करून आपण खूप छान असा आज खूप छान अशी बांगडी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या घरातील हिरव्या काचेच्या बांगड्या वापरून किंवा जे जुने गोट आहेत ते वापरून खूप सुंदर असे नवीन गोट तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण पाहूया जुन्या बांगडीपासून नवीन बांगडी कशी तयार करायची ते व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. मैत्रिणींनो, आपण बांगडी बनवण्यासाठी मी येथे घरातील बांगडी घेतलेली आहे जुनी व थोडेसे गोल्डन मणी, हिरवे मणी आणि लाल मणी असे तीन प्रकारचे मणी आपण येथे वापरणार आहोत. त्याचबरोबर गोल्डन कलरची तार वापरायची आहे. ही तार झिरो पॉईंट पाच अशी आहे, तीच आपण येथे वापरणार आहोत. आपण ज्वेलरीसाठी हीच तार वापरतो किंवा याच्यापेक्षा थोडी छोटी पातळ तारसुद्धा वापरतो, झिरो पॉईंट तीन, झिरो पॉईंट चार अशी सुद्धा आपण तार वापरतो. हे पहा, हे असा मण्यांचा आकार आहे. हेच मणी घेऊन आपण येथे खूप छान अशी आज बांगडी तयार करणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही, आपण नथीला वगैरे जे मणी वापरतो किंवा गळ्यात बनवण्यासाठी जे मणी वापरतो तेच मणी मी येथे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. हे पहा, ही अशी तार घ्यायची आहे आपल्याला गोल्डन कलरची आणि त्याचाच वापर करून आपण खूप छान अशी आज बांगडी तयार करूयात. हे पहा, ही तार आपण या बांगडीपेक्षा एक एक इंच दोन्ही साईडनी मोठी ठेवायची आहे. नंतर ना आपल्याला ती थोडी कट करावी लागेल तरीही चालेल. त्यामुळे आपण एक बाजू आता फोल्ड केलेली आहे व एक साईडला एक लाल मणी ओवून घेत आहोत. त्यानंतर एक गोल्डन मणी व त्यानंतर एक हिरवा मणी, पुन्हा एक गोल्डन मणी व लाल मणी असे आपण लाल हिरवे मणी आदली बदली करून ओवायचे आहेत. हे पहा, आता आपण लाल मणी ओवायचा आहे, त्यानंतर पुन्हा एकदा गोल्डन मणी ओवायचा आहे. खूप सुंदर असा आज आपण गोट तयार करणार आहोत. तुम्ही येथे हे जे मणी मी घेतलेले आहेत हे मणी तुम्ही तुमच्या साडीला किंवा ड्रेसला असे मॅचिंग वापरू शकता किंवा एकाच कलरचे सुद्धा येथे मण्याचा तुम्ही वापर करू शकता. हे पहा, हे असे मी दोन कलरचे येथे मणी वापरलेले आहेत. खूप सुंदर अशी ही बांगडी आपल्याला तयार करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्याला समजतात. हे पहा, हे असे आपण येथे मणी संपूर्ण तारेमध्ये ओवून घेतलेले आहेत. आता आपण हेच मणी या बांगडीला व्यवस्थित असे गुंतवून घ्यायचे आहेत. हे पहा, व तार आपण थोडीशी फिरवायची आहे हाताने व त्यानंतरनं तिला पक्कडच्या मदतीने व्यवस्थित अशी फिरवून घ्यायची व एक्स्ट्राची जी तार आपली राहिलेली आहे ती आपण कट करून घ्यायची. हे पहा, आपण आता तिला या डिशमध्ये कट करून घेऊया आणि जी तारेचं जे टोक राहिलेलं आहे ते आपण पक्कडच्या मदतीने व्यवस्थित असं दाबून घेऊया. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हा असा गोट आपण खूप छान असा तयार केलेला आहे. आजची ही टाकाऊतून टिकाऊ बांगडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, हा असा आपण गोट तयार केलेला आहे. यासाठी खूप छान असा आपण गोल्डन मनी येथे वापरलेला आहे व लाल आणि हिरवे मणी वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे मणी वापरू शकता. तुम्ही तुमच्या साडी व ड्रेसनुसार मॅचिंगसुद्धा येथे मणी वापरू शकता. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा मोत्याच्या बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर सिल्क थ्रेड वापरूनसुद्धा बांगड्या तयार केलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.